एक नंबरचे मानकरी आहेत. आता त्यांच्या जोडीदारांची मुलाखत घेऊया.
दादा नमस्कार. दादा, काय सांगाल, आजचा आनंद कसा वाटतोय, काय सांगाल?
आजचा आनंद सांगण्याच्या पलीकडचा आहे दादा.
काय आपल्या बैलांची नावं काय, रोमन आणि सरदार, कशी कशी पळाली गाडी आज? एक हिंद केसरीचा मान मिळाला आपल्या गाडीला, काय सांगाल?
गाडी आमची गटूनच गाडी पळते, कारण की आम्ही आदत असल्यापासून ही गाडी आणतोय.
आज काय वाटलं होतं हिंद केसरी मैदानाला निघताना, काय वाटलं होतं म्हणजे काय?
तर म्हणजे आम्ही काल रात्री 11 वाजता घरातून बाहेर पडलो, त्यावेळी जाताना ठरवलेलं की आपण गुलालात राहायचं.
बर, आणि अक्षरशः आज बैलाच्या डोळ्यातून पण पाणी आलेलं बघताय आपण मित्रांनो. काय सांगाल, बैलाला पण आनंद झाला की आपल्या मालकाला आपण एक हिंद केसरीचा मान मिळवून दिलाय?
त्याचे उपकारच एवढे आहेत की आम्ही फेडूच करू शकत नाही.
नक्कीच तुम्ही पण आनंदाचे अश्रू आहेत तुमचे हे. काय सांगाल, तुमच्या टीमचे सगळं हे सगळं तुमच्या टीमचं सहकार्य आणि त्यामुळे म्हणजे आज तुमची एक बैलजोडी, एक नामांकित बैलजोडी झाली, म्हणजे हिंद केसरी पुसेगावचा मान म्हणजे एक मोठा मान आहे.
टीमचं.
काय सांगाल, म्हणजे काय भावना काय आहे तुमच्या?
भावना म्हणजे हा एकट्याचा दोघांचा खेळ नव्हे, हा सगळा मित्रमंडळांचा खेळ आहे.
नक्कीच.
सर्वांनी आम्हाला सपोर्ट केला आणि बारके असल्यापासून करते सपोर्ट, अजून पुढे इथून पुढे पण करणार.
कसं वाटतंय म्हणजे आज एक हिंद केसरी मैदान झाले, फायनल जाताना काय होत होतं, धाकधूक काय होती?
फायनलला जाताना एकच धाकधूक होती. धाकधूक म्हणण्यापेक्षा आम्ही खुल्या मनाने निघालेलो, कारण की आम्हाला एक नंबर तासावरती बैलगाडी क्षेत्राला देव होता.
नक्कीच.
त्यामुळे आम्ही निश्चित म्हणजे काही टेन्शन न घेता निघालेलो.
आणि गाडी कोणाच्या नावाने पळाली होती काय?
गाडी ही माझ्या मुलीच्या नावानं पळाली आज.
नक्कीच. आणि ह्याला साथ देणारा सरदार तो कसा पळाला, काय सांगाल?
सरदार पण हा एक नंबर बैल पळतो आमचा, घरचाच आहे तो.
नक्कीच तुम्हाला आज आजचा आनंद अश्रू तुम्हाला अनावर झालेले आहेत. तुम्हाला पुढच्या भविष्यात शुभेच्छा. धन्यवाद.
आभार.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, रणजित वाघ.
काय सांगाल, आज एक नामांकित हिंद केसरी पुसेगाव मैदान म्हणजे मानाचं मैदान आणि त्यात तुमचा सरदारने एक नंबरचा मान पटकवलाय, काय आनंद आहे आजचा?
आनंद आम्हाला आज खूप झालाय. आनंद आमच्या गगनात मावून झालाय.
नक्कीच. काय आज काय म्हणजे जल्लोष काय असणार आहे तुमचा?
जल्लोष काय नाही, आज आता घरी गेलो बैलांना विश्रांती द्यायची, उद्या मिरवणूक वगैरे काढायची जरा त्यांची फ्रेश करून उद्या.
आज सकाळी निघताना काय ठरवून आला होता आणि काय म्हणजे?
आज सकाळी म्हणजे आम्ही काल निघालोय रात्री 11 वाजता.
बर, म्हणजे काय तुमचं काल निघताना काय तुमचा
काल निघताना आमचा विषय असा होता की गाडी गुलाल ठेवायची.
बर.
सेवागिरी महाराज आशीर्वाद आमच्या पाठीशी आला, आम्ही एक नंबर केला.
गाडी ड्रायव्हर कोण होते?
गाडी ड्रायव्हर बारी ड्रायव्हर सुरूलचे.
काय सांगाल त्यांच्याबद्दल, काय सांगाल?
ते टॉपचे ड्रायव्हर म्हणजे एक ड्रायव्हर म्हणायचे.
एक ड्रायव्हर.
हो, एक ड्रायव्हर.
आणि सरदारबद्दल काय सांगाल, आज त्याने तुम्हाला एक नंबरचा मान मिळवून दिलाय, म्हणजे काय काय सांगाल?
सरदारचा काय विषयच नाही, सरदार दुई खांदी कोण पळतो, दुई खांदी बाहेर पळतो.
नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला इथून पुढे असंच तुमचं नाव कमवत राहील हीच तुम्हाला शुभेच्छा.
आभार आहे.